आम्ही या अधिकाऱ्यांना सांगतोय, जर का तुम्ही चुकीचे काम कराल तर रोहिणीताई आमदार झाल्यानंतर, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तुमचा येतला मुदला सकट हिशोब घेतला जाय.
पैसा वसूल झाला.
नुसता हिशोबच नाही, तुम्हाला घरचा रस्ता दाखवला जाईल, लक्षात ठेवा. आणि महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, अन्य मित्र पक्ष असेल, सामाजिक संघटना असेल, तुम्हाला माझी विनंतीपूर्वक सांगतोय, लक्षात ठेवा, या सगळ्या अशा मस्तीवान अधिकाऱ्यांच्या लिस्ट तयार करा, सगळ्यांची कागदपत्र तयार करा.
आपल्या गावात घेऊ की बाहेर घेऊन टाकीन तो.
ज्यांनी ज्यांनी आमदाराचं ऐकून आपल्याला त्रास देण्याचं काम केलं आहे त्यांना त्यांची अवकात दाखवल्याशिवाय सोडणार नाही. आणि पिपाणी वाजवणाऱ्या माणसावरती शिक्का मारून, सॉरी, तुतारी वाजवणाऱ्या माणसावरती शिक्का मारून आपल्या लाडक्या, खरंच मी ताई असं वाटलं तुम्ही आल्यानंतर, एवढ्या दिवस आपला बाप आमदार आहे, एवढे दिवस आपला बाप मंत्री आहे, सगळा ताई काय माहितीये का, काही जर आता नसक्या लोकांनी, काही कपट्या लोकांनी, काय सगळ्या गावाने वाळून फेकलेल्या लोकांनी जर खडसे साहेबाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर काळजी नका करू, ही जनता आता खवळली आणि पिसाळली आहे. तुम्हाला एकनाथ खडसे साहेबांच्या रूपाने आता बघते आहे, तिथलं नेतृत्व पुढचं तुम्हालाच करायचं आहे. आपणाला विनंती आहे, मलाही पुढे जायचं आहे. बाबांनो, या आमदाराला परत राजकारणात उभा राहायची तलप होता कामा नये, ह्याचा डिपॉझिट जप्त करायची जबाबदारी तुमची. एवढं बोलून माझे दोन शब्द.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.